AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील श्री क्षेत्र कोतुळेश्वर येथे श्रावणी सोमवार निमित्त आयोजित महाआरतीचा मान महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना देण्यात आला. पहिला श्रावणी सोमवारच्या या पवित्र प्रसंगी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी श्री क्षेत्र कोतुळेश्वर महाराजांचे दर्शन घेऊन महाआरतीचा लाभ घेतला. यावेळी मंदिर परिसर भाविकांच्या अलोट गर्दीने आणि हर हर महादेवाच्या गजराने दुमदुमून गेले होते. सकाळी 7 वाजता अत्यंत मंगलमय वातावरणात बालवारकऱ्यांच्या उपस्थितीत ओम नमशिवायचा जप पार पडला. यावेळी उपस्थित भाविकांनी शिवजप आणि महाआरतीचा मनसोक्त आनंद घेतला. महिलांची लक्षवेधी उपस्थितीही यावेळी दिसून आली. पहिल्या सोमवारी शिवमुठी तांदळाचे आयोजन करण्यात आले होते. आरतीनंतर भाविकांना खिचडी आणि केळीचे वाटप करण्यात आले. आचारी शिवाजीराव पवार, बाळासाहेब शेळके, चंद्रकांत गीते, बाळासाहेब बेडे यांनी महाप्रसाद बनवण्यासाठी सहकार्य केले. मंदिराची फुलांची सजावट सौ आरती गीते आणि अन्य महिलांनी केली, तर लाईट डेकोरेशन बंटी देशमाने यांनी केले. अनेक भाविकांनी यथाशक्ती योगदान श्री क्षेत्र कोतुळेश्वर चरणी अर्पण केले. कोतुळेश्वर देवस्थानच्या सदस्यांनी भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी अथक परिश्रम घेतले. AVP news प्रतिनिधी अशोकराव शेळके.
पंढरीनाथ भगवान की, रामेश्वर महाराज की, जगद्गुरु शिवराम महाराज की, कोतुळेश्वर भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर धर्मवीर संभाजी महाराज की, प्रभु श्री रामचंद्र भगवान की. जय श्रीराम. हरे हरे. आलेल्या सर्व भाविक.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.